Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. हिंगोलीच्या सेनगावमध्ये लाडक्या बहीण योजनेअंतर्गत गर्दी जमवण्यासाठी लाडक्या बहिणीची झाली मोठी फसवणूक. चित्राताई वाघ यांच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी दाखवले महिलांना साड्या वाटप करण्याचे आमिष. नुकतंच राज्य सरकारने महिलाकरिता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली आहे. या योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून भाजपच्या महिला प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ या एक दिवसासाठी हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता सेनगाव शहरामध्ये त्यांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भव्य अशी सभा आमदार तानाजी मुटकुळे यांनी आयोजित केली होती. परंतु या सभेला जास्तीत जास्त महिलांची गर्दी असावी म्हणून अनेक महिलांना साडी व दाखवण्यात आले होते. परंतु साडी न भेटल्यामुळे व फसवणूक झाल्याचा प्रकार लक्षात आल्यामुळे महिलांनी संताप व्यक्त केला. तशा प्रकारचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. सभेला गर्दी जमवण्यासाठी नेमकंच या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची काय फसवणूक केली ते तुम्हीच या व्हिडिओमध्ये पहा.
लेकरं लढायला येतात. काय हा, सांगू द्या ना.
हा. सांगून
सांगा त्या बाईला, सांगा मोठ्यावर.
का?
काहीच नाही, लय पब्लिक होती, जेवायला काहीच नाही इथं. काय आता खरी
हा.
मग
हा.
साड्या आहेत आणि फारम आहे, घरचे नवरे घरी येऊ देत नाहीत आता इथून गेल्यावर.
हा. बर.
फारम देतो आणि काय न देतो आणि आशा लावू नाही. घरचे रोजदारीचे कामं बुडवले. घ्या फोटो काढून सांगा आपलं नाव एकलीच सांगा वरी.
हो हो. काय काय झालं पण नंतर?
बघा हो.
त्या बाया आहे, दोन बाया नसेल मिळालं, तुम्ही काय एवढं त्याचं हे करायले हा?
सगळीच पब्लिक उपाशी चालू, उपास आहेत बाया, लेकरं लढायले तर.
बरोबर आहे का?
साड्या देतो आणि काय नु फारम देतो आणि काय नु देतो आणि घरची माणसं घरात येऊ देत नाही. काहीच नाही. काहाच करणार? घरी गेल्यावर भाकरी करून करून खाणार. पहा आता खरी.
जेवणाचं मग इथं जेवण केलं ना तुम्ही?
अहो, कशाचं हो साहेब, तुम्हाला काय खोटं बोलायलो का?
हो हो.
काकू, कुठून आले होते तुम्ही?
आम्ही खंडाळेहून.
आणि काय झालं इथं जेवाय वगैरे काय किती वाजता आले?
काहीच नाही, हे लेकरं लढायले. आम्ही आलो बा साडेबारा.